नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकवीस मार्च रोजी बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर काही भागांमध्ये आपल्याला गारपीट पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये नागपूरमध्ये जर बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, तोरली, सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा, वानेरा या सर्व काही परिसरामध्ये पाऊस राहील. तसंच परशिवनी, वाघोली, कामपट्टीकडे जोर जास्त असून या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. भंडाराकडे जर बघितलं भंडारा जिल्ह्यामध्ये तर भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी, मंगरुळ, अकोला या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी जोर जास्त आहे. निपाणी, दिंडोरी, गोबर, वारथी, तिरोडी तसंच तुमसर हा जो काही लगतचा परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला जर बघितलं तर उमरेड, गो खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल या ठिकाणी देखील विजांचा गडगडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय भंडारा जिल्ह्याकडे. तर मित्रांनो, गोंदियामध्ये नागपूर आणि भंडाराच्या तुलनेमध्ये जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. गोंदिया, चांगझरी, तिरोरा, राजेगाव, आमगाव, गोरेगाव, लांजी, साखरीतोळा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पावसाचा जोर जास्त असण्याची शक्यता या ठिकाणी आहे. साकोली, देवरीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोलीमध्ये देखील विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकवीस मार्चच्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. आमगड चौकी तसेच मार्कासा, बाळीतोळा, कुरखेडा हा जो काही परिसर आहे, मालवेरा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त पावसाची शक्यता आहे. नारोटी चौक, चुरमुरा, आरमोरी, धनोरा, मुरुमगाव हा जो सर्व परिसर आहे, गडचिरोली या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये मूल, सावली, राजोळी, शिंदेवाही, वलनी तसेच चामोर्शी, घोट हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे जर बघितलं तर चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भद्रावती, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, पिके, चिमूर, वलनी, शिंदेवाही या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट जास्त राहील आणि पावसाचा जोरच्या देखील जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये चंद्रपूरमध्ये. तसेच या ठिकाणी यवतमाळकडे जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी होण्याची शक्यता पांढरकवडा, रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये आहे.
वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे तसंच देवळी, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली तसंच लाडगड, वाधोना हा जो काही परिसर आहे, आर्वी, तळगाव, आष्टी, कारंजा ढगाळ वातावरण जास्त राहील. विजांचा गडगडाट, हलक्या पावसाची शक्यता, भाग बदलत पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये ढगाळ वातावरण राहील. अमरावती, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड ढगाळ वातावरण राहील. मात्र पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. भाग बदलत होऊ शकते, शक्यता कमी स्वरूपात आहे अमरावतीमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. अकोलाकडे जर बघितलं तर अकोलामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते अकोलामध्ये. अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये जोर थोडा कमी आहे. बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणामध्ये देखील ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता नाकारता येत नाही. आणि खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे तर जळगावमध्ये पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. जळगाव, धुळे आणि नंदुरबारकडे पावसाची. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, परंतु पावसाची शक्यता कमी आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय पाऊस. आणि या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे, पुणे जिल्ह्याकडे बघितलं तर ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकतो अहिल्यादेवीनगरकडे. दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता आहे अहिल्यादेवीनगरच्या. तसेच या ठिकाणी पुण्याकडे पावसाची शक्यता कमी आहे, साताराकडे पावसाची शक्यता कमी आहे, परंतु साताराच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. सोलापूरकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. सांगली, कोल्हापूरकडे पावसाची शक्यता कमी आहे. किनारपट्टीला पावसाची शक्यता कमीच आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच मुंबई, ठाणे, का पालघर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी आहे. ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, मात्र पावसाची शक्यता कमी आहे. आणि मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, मात्र काही ठिकाणी बघायला मिळू शकते. गंगापूर, वैजापूर तसंच आसपासचा जो परिसर आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ढगाळ वातावरण भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. बीडकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे बीडमध्ये देखील आणि धाराशिवकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. लातूरकडे बघितलं तर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर या ठिकाणी बघायला मिळू शकते. परभणीकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता आहे तुरळक ठिकाणी. नांदेडच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोलीकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता, भाग बदलत पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त आहे आणि भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.